नमस्कार मित्रांनो, मी जीविका शिल्पा यशवंत बहादुरे, इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. आज आपणासमोर एक कविता सादर करीत आहे. त्या कवितेचे नाव आहे विझलो आज जरी मी. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही, विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेल मी, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेल मी, अडू शकेल मजला अजूनशी भिंत नाही, अजून अशी भिंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केले केहकावे, माझी झोपडी जाळण्याचे केले केहकावे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, डोळ्यात जरी गेली दूर थांबण्यास उसंत नाही, थांबण्यास उसंत नाही. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान, येतील वादळे खेटेल तुफान, तरी वाट चालतो अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही, पावलांना पसंत नाही. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, सामर्थ्य नाशवंत नाही. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही. धन्यवाद.